अपघाताने या निवडणुकीमध्ये तुम्हाला दुर्दैवाने पराभूत व्हावं लागलं तरी जिद्द नारणारा नेता त्याचं नाव आहे सुधाकर घारे याचं मला मनापासून अभिमान <स्था> राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात काही वेळेला राजकीय बंधनाला सुद्धा सामोरं जावं लागत असत परंतु पराजयाने नटे बघता पुन्हा एकदा लोकांच्या सेवेशी काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पक्षाची ताकद कार्यकर्त्यांचं मोहन सर्वसामान्य जनतेची असलेली दीर्घकाळची सेवा किती ताकदीने संघटित राहू शकते गेले अनेक महिने आपण सर्वजण या मतदारसंघामध्ये निश्चितपणानं अनुभवता या साऱ्याचा परिणाम निश्चितपणान त्या ठिकाणी झाला की नारायणराव ठामसे तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकार्यांना सुद्धा विश्वास वाटला की नाही की सुधाकर शेठ गाऱ्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची संधी आपल्याला मिळेल हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण की किंवाही आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी दाखवली आपल्या जयवंत ताईंनी दाखवली रवींद्रजींनी दाखवली गजानन देशमुखांनी दाखवली जयेंद्र देशमुखांनी दाखवली मनोहर देशमुखांनी दाखवली आणि मगाशी मी आवर्जून विचार होतो सचिनजी तुमचे अतिशय मार्मिक शब्दात योग्य शब्दामध्ये नेतृत्वाच्याबद्दलचा आदर व्यक्त करत एकोणीस वर्ष ज्या राजकीय पक्षामध्ये आपण वाटचाल केली त्याच्याबद्दलचा आदर ठेवत उद्याच्या चा चा भविष्याची चाहूल आपण मनामध्ये अंगीकारली आणि आज भाऊच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सर्व सहकार्यांचं अंत्यक्रणापासून अजितदादांच्या मार्फत मी पुन्हा एकदा या कर्जाच्या भूमीमध्ये मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो कारण दीर्घकाळ या तालुक्याच्या राजकारणाशी इथल्या जळणगडणीशी माझा झेरवसाहेब एकोणीसशे ब्याण्णव सालापासूनचा तसा संबंध आला चौऱ्याऐंशी सालामध्ये मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो एकेचाळीस वर्षाचा कालखंड कसा गेला ते कळलं नाही पण या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी या तालुक्यातल्या जनतेशी एकतरीची भावनिक बांधिलकी माळ्यासारख्या कार्यकर्त्यांची गेल्या चाळीस एक्केचाळीस वर्षापासूनची आली माझ्या मतदारसंघावरती मी जेवढं प्रेम केलं असेल तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा खचित अधिक जास्त या कर्जत खालापूरच्या मतदारसंघावरती जनतेवरती प्रेम केलं पण मला नम्रपणे सांगायचं की या मतदारसंघातल्या जनतेने सुद्धा तितक्याच पद्धतीचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आयुष्यभरासाठी दिला कोणी ही वाटचाल मला त्या ठिकाणी निश्चितपणाने करतात एका हाताने कधी चाळी वाचत असते योग्य पद्धतीने भूमिका बजावण्याची न्याय पद्धतीची भूमिका पण स्वीकारल्या त्यानंतर जनता अतिशय पूर्णपणाचं पाठभर त्या ठिकाणी निश्चितपणाने उभं करत असतं आणि म्हणत आस बरं भाई तुमचे विचार या ठिकाणी ऐकले अशोकचे ऐकले एकनाथचे ऐकले गेली अनेक वर्ष आपण सोबत राजकीय जीवनामध्ये यशस्वीपणाची वाटचाल करतो आहोत शेवटी आपल्या मनामध्ये असलेल्या भावना खतखत तू या ठिकाणी मोखेपणाने व्यक्त केली ही जी काही जवळीक का आपण गेल्या अनेक वर्षापासूनची जतन केली त्याच्यामुळे आज आपण मोकेपणाने या ठिकाणी बोलला मी या सिनेसांजेच्या पवित्र वेळेला एवढं सांगू इच्छितो आहे तो तो की सुधाकारे एकटा नाही तर अजित पवार सहित राष्ट्रवादीची पूर्णपणाची ताकद त्यांच्या पाठीमा आहे तेवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू शकतो राजकारणामध्ये योग्य वेळ योग्य ठिकाणी येतच असते मला माहीत नव्हतं झेरवाळ साहेब की तुम्ही तुमच्या आयुष्यातली पहिली निवडणूक हरलात तुम्ही मला बोललात ना दुसरी एकदा जिंकला दुसरा घेतला पण तुम्ही पाठीमागे थांबला नाही माझ्या राजकारणामध्ये मी पंच्याऐंशी स्तरची विधानसभेची निवडणूक हरलो पण मी थांबलो नाही सुधा भाऊ कदाचित तुमच्याने माझ्यामध्ये एक साम्य असेल तुम्हालाही पहिल्या निवडणुकीमध्ये अपयश असेल पण परत पाठीमागे बघून मिळण्याची वेळ तुमच्यावरती राहिला एवढं <प्लूण> ताकद आणि शक्ती राजकीय इच्छाशक्ती म्हणून मनोनिग्रह प्रामाणिकपणाची लोकांची सेवा करण्याचं अविरत पद्धतीचे असलेल्या मनामध्ये असलेले निरपेक्ष निरपेक्षपूर्तींनी साथ देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हे तुमचं सांघिक बळ आहे काय तर राजकारणामध्ये पराभूत झाल्याच्या नंतर इतकी ताकद टिकू शकत नसते अनेकांनी आपल्या राजकारणामध्ये जिल्ह्यामध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल देशभरामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती निश्चितपणे अनुभव असेल पण झिरवा साहेब खोरकर साहेब या गोष्टीचा अभिमान आहे की गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक ठिकाणी फेरबदल झाले पण कर्जत खालनपूर मधली सुई सुद्धा हलवू शकली नाही हे सुद्धा या ठिकाणी नंतर मी सांगू इच्छितो कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेला विश्वास प्रेम निष्ठा ज्या पद्धतीने त्या ठिकाणी राहत असते त्याचं धोतक म्हणजे आजचा कार्यक्रम या ठिकाणी या त्याने आपल्याला पाहायला मिळवतो थोडासा तुम्हाला यायला वेळ झाला पण मला एक सांगितलं पाहिजे की ते आज परदेशामध्ये जाणार होते ते दोघे हे तसे दोन टोपीवाले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आधारस्तंभ आहे समाज म्हणून आपण सर्वजण एकच आहोत हे काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले होते काँग्रेसला ही जागा द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन हजार एकोणीस सालामध्ये सोडली त्याला काँग्रेस पक्षाचे त्यावेळेचे आमदार शिवसेनेमध्ये गेले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेसला उमेदवार दिले आणि जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले पदाधिकारी होते पण आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिले आणि ते सच्चा कार्यकर्ता म्हणून इगतपुरीकरांनी त्यांना विधानसभेवर ते जागा निर्माचित केली कसं करून घ्यावी सुधा शेर वर्षात मी पण बांतराला अनेक ठिकाणी गेलो असेल पण या दोघांकडनं जर काय तुम्ही शिकलत तर तुम्हाला सुद्धा राजकारणामध्ये विषयामध्ये लोकांच्या कामाच्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता पडू शकणार कधी कुठे कशामध्ये जावं आणि आपल्या कामाचा पाठपुरा करावा याचं उत्तम पाहिजे ते दिशा त्या ठिकाणी देऊ शकतात हिरामान कोसकरांची सुद्धा तुम्हाला गंमत सांगतो एक दिवशी सकाळपासून मी आणि दादा त्यांच्या कामाच्या मागे लागलो रात्री उशिरा त्यांना बोलवलं आणि रात्री बाराच्या नंतर त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला त्याचे काय परिणाम झाले ते मी आता या ठिकाणी सांगू इच्छित नाही पण त्याचे जे, जे परिणाम झाले त्याचे सर्वाधिक कोणाला ऐकायला लागलं ते मला ऐकावं लागलं पण हा बहादार नेता पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त किती मत निवडून आला सत्याऐंशी हजार मतांनी इगतपूर्वी संख्या प्रगत मतदारसंघातून निघणार लोकसभेला यांच्या मतदारसंघामध्ये आपण खूप विचार होतो पण पुन्हा एकदा त्या मतदारसंघामध्ये त्यांनी एक प्राबल्य त्या ठिकाणी निर्माण केलं आणि एक निश्चितता त्या ठिकाण द्यावं सुद्धा भाऊ ज्या पद्धतीने तुम्ही काम करता मग अशी उल्लेख केला ना या तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे या तालुक्यातल्या अनेक अर्थाने या तालुकाचा महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या इतिहासामध्ये नावारोपाला येतो पण निरपेक्षीने काम करणारा नेता ज्याला मतदारसंघाला लाभतो त्यावेळेला त्या गावाचा आणि त्या परिसराचं नाव सुद्धा कधीतरी उंचावलं जाऊ शकत असतं कल्पकता तुमच्या मनामध्ये आली की पनवेलपासून कर्जत कर्यंत येणारा आपला हा जो काय नवीन रेल्वे मार्ग आहे उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दे लोकल मुंबई पासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल पासून किंवा आपल्या दुसऱ्या मार्गापासून या ठिकाणी येईल आणि मग नव्याने होणाऱ्या रेल्वे स्टेशनला वीर हुतात्मा गिराजी पाटील यांचं नाव द्यावं अशी जाहीर सभेमाध्यमात आपण मागणी या ठिकाणी केली मी आपल्याला आश्वस्त करतो किंवा लोकसभेचा खासदार रायगड लोकसभा मतदारसंघाचा म्हणून नव्हेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून देशामध्ये मोदी साहेबांच्या अमित भाईच्या नेतृत्वाखाली एनडीए मध्ये आम्ही जो काही सहभागी झालेला आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण केलेली मागणी रेल्वे मंत्र्यांच्याकडे पंतप्रधान महोदयांच्याकडे अमित भाईंकडे काम तुमचा सहकारी म्हणून सुनील तटकरी प्रामाणिकरण करेल नव्हे तर केंद्र सरकारकडनं त्या संदर्भातली मान्यता कशी बैवाची त्या दृष्टी आम्ही पुन्हा प्राण त्या ठिकाणी पर्यंतची करतो दामसेजी मी तुम्हाला गेले अनेक वर्ष हो ओळखत जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने निवडून आहात सभापती त्या ठिकाणी काम करण्याचा तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने प्रयत्न केलात जयवंती इंदोळा या पंचायत समीच्या उपसभापती सुद्धा राहिल्या रवींद्रजी दांजे असतील सर्व सहकारी ज्या पद्धतीने आज या ठिकाणी येत आहेत गजाननजी देशमुख याचा अर्थ आपल्या नेतृत्वाच्या बद्दलचा असलेला विश्वास तुमच्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये किंवा या तालुक्यामध्ये सुप्त विकासाच्या कामाला माफ दिलं जाईलच तुम्ही मनामध्ये कसली शंका त्या ठिकाणी ठेवू नका आदितीच्या शिवजन मतदारसंघाला जेवढा जा निधी जाईल त्याच्यापेक्षा जा काकणभर सरस अधिक निधी या मतदारसंघामध्ये विकासाचा कामा जर असेल त्याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये संधी असणं काही कारण नाही खरं जर का माझ्या मनामध्ये असतं म्हणजे राजकीय जे काही पेज प्रसंग होते किंवा जी काही मर्यादा होती त्याचं पालन योग्यरीतीने मी केलं नाहीतर आज वेगा निकाल मात्र सगळ्याला लागलेला आपल्याला पाहायला मिळू शकलं असतं ठीक आहे आज ना उद्या कधी ना काहीतरी त्याची भरपाई करण्याचा वेळ येतच असते आज आपण पुन्हा एकदा एकत्रितपणाने निमित्ताने काम, काम करत आलो तुम्ही काम करत राहा तुमच्या पाठीमागची शक्ती अबाधित राहील याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये थेट मात्र शंका नक्की कारण आज हा तालुका आहे साहेब जसं इगतपुरी तालुका एकेकाळी घडला गेला नाशिकच्या परिसरामध्ये कृषी आणि अन्य क्षेत्राला जशा पद्धती वाव त्या ठिकाणी आहे तसं आज पर्यटन क्षेत्रात सुद्धा नाव वाव आहे आणि आज अलिबागच्या बरोबरीने कर्जत तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आज व्यवसायाच्या माध्यमातून पर्यटन फार मोठ्या प्रमाणावरती वाढतोय अशा वेळेला या तालुक्याचं सत्व या तालुक्याचा स्वातंत्र्याचा जाजवालला इतिहास संयुक्त महाराष्ट्राचा चळवळीचा इतिहास आणि बहुजन समाजाने परस्परामध्ये राखलेलं सामंजस्य हे पुढच्या नेतृत्वमध्ये कालावधीमध्ये सुद्धा सुद्धा भाऊच्या नेतृत्वाखाली पण त्या ठिकाणी पार पाडलं जाईल याच्यात माझ्या मनामध्ये काही शंका काही कारण नाही आज आमच्या अरुणजी मालुसरे जे उपाटा शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत त्यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आहे इम्तियाची पोंजेकर असतील दीर्घकाळचे आपण एकमेकांच्या सोबत त्या ठिकाणी त्या त्यानिमित्ताने काम केले अनेक दिवसांनी अनेक महिन्यांनी आज कर्जत मध्ये मिळतो आहे ना असं कधी गेल्या पस्तीस वर्ष घडलं नव्हतं पण या वेळेला उशीर झाला पण उशीर झाला त्या उशिराची भरपाई दुप्पट व्याजाने करणारा मी कार्यकर्ता एवढंच या त्या ठिकाणी का तर पंधरा दिवसांनी माझी कर्जत कालापूरला फेरी झालं नाही असं हिरवळ साहेब कधीच घडलं नाही यापूर्वी पण या मधल्या कालावधीमध्ये ज्या राजकीय घडामोडी असतात त्याचं घडलं पण नारायणराव रावसेखांनी का मधल्या कालावधीमध्ये आणि पक्षाचा राजीनामा दिला होतं पक्षाने त्यांचा राजीनामा स्वीकृत केला राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक गोष्टी घडत असतात त्याच्यात काय कोण कोणाला काय दोष देऊ शकत नाही आपापला राजकीय पक्ष मजबूत करण्याचा अधिकार प्रत्येकाला त्या ठिकाणी आहे होय आम्ही देवेंद्रच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो दादाच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार आहे तो आभारभेट ठेवूनच आमची राजकीय वाटचाल कुठल्या कालाधीबद्दल राहील याच्या कोणाच्या मनामध्ये संध्या असेल काय कारण आणि म्हणूनच तुम्ही एका मतदारसंघापुरतं सीमित नाही बघित ना लढाऊपणा कसा असू शकतो कार्यकर्त्यांच्या प्रती जेव्हा ज्या पद्धतीने आपण टिकून ठेवला त्याच्यामुळेच आज इतकी बरकतच्या सभा आपल्याला या ठिकाणी त्यानिमित्ताने पाहायला मिळाली आणि म्हणूनच तुम्हाला आता जेव्हा साहेब कळलं असेल नाहीतर मी कधी रागात प्रदेशाध्यक्ष म्हणून बोलत नाही पण काल तुम्हाला बोललो आणि तुम्ही पररा देशातली जाणारी तिकीटं रद्द करून या कार्यक्रमाला आलात त्याचे बद्दल तुमचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो कार्यकर्त्याची कदर एक सहकारी ज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येतो सुधा घारे सरकार लढाऊ कार्यकर्ता ज्याला जिद्दीने पक्ष उभा करण्यासाठी असंख्य सहकारांसोबत घेत यशस्वीपणाने वाटचाल करतो त्याला मी परराष्ट्र परदेशामध्ये दे परत एकदा जाईल पण कर्जातल्या येण्याची संधी मी सोडणार नाही हा मनातला तुमचा विचार या कार्यक्रमाच्या बद्दलचा आदर किती मोठ्या प्रमाणावरचा आहे हे आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी निश्चितपणे जाणू आहे पण आज आपल्या माझ्या सर्व सहकारांनी मी एवढंच आश्वस्त करतो की ज्याने आज पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला खरंय मगाशी सचिनजी तुम्ही म्हणालात ही सगळे व्यासपीठाचे असणारे कार्यकर्ते आज समोर बसलेले बघत आहेत कारण व्यासपीठ इतकं मोठं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं व्यासपीठ हे अशाच पद्धतीने नेहमी सजलेलं असतं विचाराची आदान प्रदान करतं कार्यकर्त्यांची जवळीक त्या ठिकाणी साधत असतं आणि त्याच्यातून एक नवा विचार सोबत घेत आपण यशस्वीपणाने त्या ठिकाणी वाटचाल करत असतो त्या यशस्वीपणाचा वाटचालीचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे असं या ठिकाणी आम्ही त्यांनी मानतो आहे नऊ एप्रिल हा दिवस आम्ही कधी विसरणार नाही ना तारीक अशोक का ता विसरणार नाही कारण आठ दहा महिन्याच्या नंतर मी इथे आलो सगळेजण आपण सोबत आहोत अनेक महिन्याच्या कालावधीच्या नंतर आपण ज्यावेळेला एकत्रितपणाने येतो त्याला उद्याच्या भवितव्याची चाऊल मानामध्ये ठेवत आपण काम करण्याची मानसिकता त्याक दाखवतो एकदा दादांचा एक भव्य दिव्य कार्यक्रम झाला आपण यशस्वीपणाने वाटचाल करत असताना निर्णय घ्यायच्या नंतर आपण गरजतलाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दोन वेळेला राज्यस्तरीय अधिवेशन आपण यशस्वी केलं त्याच्यामध्ये सुद्धा सुद्धा भाऊ तुमचा सिंहाचा मोलाचा वाटा राहिला एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना सुद्धा घेतलं आणि दादाच्या नेतृत्वाखाली ज्याला आपण नवा विचार घेऊन स्वर्गीय समाणसाहेबांच्या विचारधारेवरती काम करण्याची भूमिका एनडीए मध्ये सहभागी होण्याचा करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला सुद्धा दोन दिवसीय यशस्वी शिबीर आपण या ठिकाणी केलं होतं त्याच वेळेला एक प्रचंड जाहीर सभा कर्जतकरांनी अनुभवलेली होती प्रचंड जाहीर सभा झाली त्या सभेचं दुसरं प्रतिबिंब या मधल्या कालावधीमध्ये या सगळ्या घडामोडीच्या नंतर सुद्धा इतक्याच पद्धतीने टिकून ठेवण्याचं अवघड शुभनुष्य ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी म्हणून पेलेला ती बाब अत्यंत यशस्वी पद्धतीने होऊ शकते आपण सांगितलं की आदिवासी बांधवांच्यासाठी सांस्कृतिक भवन असावं आता हे दोन महत्वाचे नेते आहेत हे मला मार्गदर्शन करतील ज्ञाना चार मेळालं तर त्याच्यातलं नाही एक देणार आणि हे एक हे दोन घेऊन जे एक होईल त्या ते तिघांपेक्षा जास्ती मोठं होईल याच्यात माझ्या मनामध्ये काय शाखा का काय कारण नाही पण आदिवासी बांधवांच्यासाठी आता तारीख दोघांनी लिहून तेव्हा परत चुकवायची नाही पुढच्या नऊ एप्रिल दोन हजार सव्वीसच्या अगोदर हे आदिवासी भवन झालं पाहिजे आणि त्याच्या उद्घाटनाला तुम्ही आलं पाहिजे हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने अधिकार सांगायचं संस्कृती विचारधारा उद्याचं भवितव्य केवळ समाज मंदिर एका कांडासाठी त्या ठिकाणी उभं राहणार नाही तर उद्याच्या भविष्याची वाटचाल करण्यासाठी समाजातला समाजाचा शोषित वर्ग जर का बाजूला राहिला त्याला मुख्य आणल्याच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद वाचण्याची ताकद करण्याचं काम आपण सगळेजण पुढच्या कालावधीमध्ये सामुदायिकरित्या करूया एवढं त्याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो आहे तुम्हाला माहिती असेल जिरवळ साहेब अजितदादानी वारंवार उल्लेख केला अख्ख्या महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तालुक्याचं कार्यालय सर्वात जर काय क्रमांक एकच कुठं असेल तर ते सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली आज कर्जत तालुक्यामध्ये ता जारी करणार उल्लेख केला मी आज या ठिकाणी आपल्याला समाधान वाटतं म्हणून बोलतो अशाचा भाग नाही अनेक जाहीर करामध्ये अजितदादा ते बोलतात आणि अजितदादा फारसी कोणाची सुती करण्यासाठी प्रसिद्ध आहेत असं नाही कडकटपणाने एखादी चूक असेल ते सांगण्यामध्ये ते त्या ठिकाणी बोलत असतात पण एखादी गोष्ट ज्याला चांगली होत असते त्यावेळेला त्याच्या पाठीवरती शाबासकीचा हात फिरवणारा मोठ्या मानाचा नेता म्हणजे कोण तर दादा आहेत हे मला कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी सांगत आहे पण भव्य दिव्य पहिचं केवळ त्या ठिकाणी इमारत ऑफिसचा अशाचा भाग नाही तर त्या इमारतीमधून लोकांना सुद्धा भव्य दिव्य पद्धतीची स्वप्न साकार होण्याची ताकद निर्माण करण्याचं कार्यालय म्हणजे माझं कर्ज तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय एवढंच मला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगत आहे जिद्द उमेद पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा याच पद्धतीने तुम्ही सगळे चालू ठेवत राहा वारंवार यायचं राहायचं आहे विविध विकास कामाच्या निमित्ताने यायचं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी एवढं सांगू इच्छितो आहे पक्षाची पूर्णपणाची ताकद बघाशी जे काय सगळे वक्ते बोलले आहेत ना ते सगळे इथं बसलं आहे हे जरी कमी झालं असलं तरी हे आहे हे म्हणजे ते जरी कमी झालं असलं तरी ते इथे आहे आणि त्याची जाण आणि जाणीव अजितदादांच्या मनामध्ये सुद्धा निश्चित आहे की एखादा कार्यकर्ता ज्या पद्धतीने पक्षाच्या संघटनेसाठी काम करत असतो नऊ वाजत आले तरी सुद्धा माझ्या माया माय माऊली या ठिकाणी बसल्यात एकही माझी माय माऊली या ठिकाणी हल्ली नाही याचा अर्थ सुधा भाऊच्या नेतृत्वावरचा प्रचंड विश्वास हा त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी जागृतपणा नाही एक आपला हक्काचा भाऊ ज्याला राजकीय भविष्याची वाटचाल करत असतो भगिनींच्या नात्याने त्याच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहिलं पाहिजे ही मनस्वीपणाची भावना ज्याला माता भगिनींच्या मनामध्ये येते ते नेतृत्व कधी पाठीमागे राहत असतं ते यशस्वीपणाने पुढची वाटचाल करत असतं तुमच्या स्वभावाचा दुसरा गुण म्हणजे नम्रता ही आहे नम्रपणाने जमिनीवरती पाऊ ठेऊन जाणारा माणूस कधी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये अजिबात पाठीमागे जाऊ शकत नाही मी याचा अर्थ काय ज्याला समजायचं असेल त्यांनी समजावा अजय भगवानचे चे भर हे सगळे हसले त्यांना समजलं मला काय बोलत आहे हाच कायम राहू द्या शेवटी आयुष्यभरामातला हा ठेवा तुम्हाला भविष्यातली उंची गाठण्यासाठी शंभर टक्के उपयुक्त ठरेल त्याच्यात माझ्या का मनामध्ये काय शक्य कारण लोक पाहत असतात काय मानसिकतेने कोण काय ठिकाणी काम करत असत कशा पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये काय पद्धतीने विचारत असतात आणि या सगळ्या गोष्टीचं पाठबळ मोठ्या कुंभारती पाठीमागं मिळालेला असताना ब्याण्णव हजाराची मतं अपक्ष मिळवणं सोपं काम राहू शकत नाही ती ताकद या खालापूरच्या कर्जाच्या जनतेने आपल्या पाठीमागे त्या ठिकाणी उभे केलेली आहे पण पाठीमागे वळून न बघता पुढची यशस्वीपणाने माटचाल करा आम्ही सगळेजण आपल्या पाठीमागे निश्चितपणे त्या ठिकाणी आहोत मी एवढंच सांगतो की पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेलं असेल अशा कार्यक्रमाला येईल एवढंच या ठिकाणी सांगतो तो दिवस फार लांब नाही एवढंच अच्छा प्रसंग या ठिकाणी सांगायचं आहे पुन्हा एकदा माझ्या या सर्व सहकार्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये अंतःकानापासून या ठिकाणी स्वागत करतो मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय बलशालीपणाने वाटचाल आहे ती या सयाद्रीच्या कुशीत असलेल्या कर्जत खालापूरच्या मतदारसंघापासून ज्या पद्धतीने सुरू राहील ती उद्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचा कानाकोपऱ्या चांद्यापासून बांध्यापर्यंत निश्चितपणे त्याचे प्रतिबिंब उमटतील एवढा विश्वास प्रदेशाध्यक्षाला त्या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा अंतकांडापासून आपल्या सर्वांचं स्वागत जय हिंद जय महाराष्ट्र